Audio Jungle.
मी उमेश नामदेवराव पाटील आडलुरकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख आहे मुखेड. आज तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद आरक्षण सोडत झालेलं आहे. या आरक्षण सोडतमध्ये काही ठिकाणी ए सी, ओ बी सी, काही ठिकाणी ओपन असं आरक्षण डिक्लेअर झालेले आहेत. देवाच्या कृपेने ज्या गोष्टीची मी वाट पाहत होतो तो क्षण आज माझ्यासाठी आलेला आहे. तो एकलारा गट आमचा हा ओपन सुटलेला असल्यामुळे मी शंभर टक्के त्या गोष्टीची तयारी करत आहे. जर पक्षश्रेष्ठीनं मला सहकार्य केलं आणि माझ्यावर विश्वास दाखवला तर मी शंभर टक्के जिल्हा परिषद लढवायची तयारी आहे. त्याचनंतर जर पक्षश्रेष्ठी स्वबळावर लढायचं ठरवलं तर मी सातीच्या साती ठिकाणी उमेदवार देणार आहे. आणि त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे जर वरिष्ठ नेत्यांनी महाविकास आघाडीसोबतच राहून आपणाला महाविकास आघाडीला सहकार्य आणि त्यांचं सहकार्य घ्यायचं असं ठरवलं तर आम्ही पक्षश्रेष्ठी जे काही आम्हाला निर्णय देईल ते आम्ही त्याची वाट पाहतो.
Audio Jungle.